आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
चिपरीतील मुस्लिम समाज शादीखाना इमारतीचा स्लॅब शुभारंभ संपन्न. शिरोळ तालुक्यातील मौजे चिपरी येथील मुस्लिम समाजासाठी माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आमदार निधीतून शादीखाना इमारतीसाठी बांधकामासाठी दिलेल्या निधीतून साकारत असलेल्या शादीखाना इमारतीच्या वास्तूचा स्लॅब शुभारंभ माजी सरपंच बबन यादव यांच्या हस्ते संपन्न झाला. विद्यमान सरपंच सौ दीपिका परीट, त्याचप्रमाणे माजी सरपंच व यड्राव बँकेचे संचालक शिवाजीराव बेडगे, चिपरीचे माजी उपसरपंच रावसाहेब भोसले प्रमुख उपस्थित होते. यावेळी खिदमत फाउंडेशनचे संस्थापक रुस्तमभाई मुजावर यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आमदार निधीतून 15 लाखाचा निधी शादीखाना इमारत उभारण्यासाठी मंजूर झाला होता. त्यातील स्लॅबचे काम बुधवारी सुरू करण्यात आले. भविष्यात आणखी निधी मुस्लिम समाजाला देण्यात येईल असे आश्वासन यापूर्वी राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी समाजाला दिले असल्याने त्यांचे समाजाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. आभार मुस्लिम समाजाचे अध्यक्ष डॉक्टर बरकत मुजावर यांनी मानले. यावेळी मुजावर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजातील बहुसंख्य नागरिक, महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत सदस्य मुसा फकीर यांनी समाजाच्या वतीने बबन यादव यांचा सत्कार केला. माजी सरपंच सौ कोळी, ग्रामपंचायत सदस्य म्हाळू गावडे, गौतम कांबळे, अभय मगदुम, राजगोंडा पाटील, वैभव पाटील, इम्तियाज मुजावर, बरकत मुजावर, अस्लम मुजावर, सय्यद मुजावर, आवेश मुजावर, अबुबकर मुजावर, माजी ग्रामपंचायत सदस्य मुजीब कोल्हापुरे, आवेश मुजावर, इनुस मुजावर, शहाजान मुजावर, जियाउद्दीन मुजावर, इम्रान तांबोळी, साहिल मुजावर, श्री कारखेले, ग्रामविकास अधिकारी जावेद मुल्ला, अमर मुजावर, नबीलाल नदा गुरुजी, विशाल कांबळे, मनसूर तांबोळी यांच्यासह मुस्लिम समाजातील समाज बांधव, महिला भगिनी आणि मान्यवर उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.